नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. राजाचा मुलगाच राजा बनणार, आमदाराचा मुलगाच आमदार बनणार, मंत्र्याचा मुलगा आमदार बनणार की खासदाराचा मुलगाच आमदार बनणार? सर्वसामान्य नागरिकांनाही आमदार बनण्याची संधी कधी मिळणार की नाही, की मंत्र्याचा मुलगा आणि खासदार आमदारांचा मुलगाच आमदार बनणार? एकाच घराण्याची घराणेशाही कुठपर्यंत चालणार? पुसदकरी जनता कुठपर्यंत एकाच घराण्याला निवडून देणार? व्यक्ती लायक असो अथवा लायक नसो, फक्त पूर्वजांच्या चांगल्या कामामुळे, त्यांच्या विचारसरणीमुळे त्याच घराण्यातील त्याच घराण्यातील व्यक्तीला वारंवार लोकप्रतिनिधी आमदार निवडून देणे कुठपर्यंत बरे आहे? काय परिवर्तन होणार? पुसद येथून त्याच घराण्याचा घराणेशाहीचा आमदार निवडून दिल्या जाणार अथवा नवीन व्यक्तिमत्व परिवर्तन केले जाणार? याकडे पुसदकरी जनतेचे लक्ष लागले असून एकाच घराण्याची घराणेशाही कायमस्वरूपी राहणार की यावेळेस पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार? पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये एकाच घराण्याची सत्ता कायमस्वरूपी राहिली. त्याच पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये भावानेच भावाच्या विरुद्ध अर्ज दाखल केला. उमेदवाराला आपल्या भावाचे समर्थन नाही, आपल्या भावाच्या मनात स्थान नाही, त्या उमेदवाराला पुसदकरी जनता निवडून देणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. किती वर्षे एकाच घराण्याची सत्ता राहणार व पुसदकरी जनता कुठपर्यंत गुलामी करणार? एकाच घराण्याला हमेशा हमेशा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचे काम पुसद येथील नागरिकांनी केले. हाती काय आले? ज्या आमदाराला आपल्या भावाचे समर्थन नाही, आपल्या भावाच्या मनात स्थान नाही, त्या व्यक्तीला तुम्ही निवडून देणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कित्येक वर्षापासून रेल्वेचा प्रश्न जशाचा तसा आहे. याच लोकप्रतिनिधींनी पुसद जिल्हा होवा म्हणून कधी प्रयत्न केले नाही, उलट जिल्हा होऊ नये यासाठी प्रयत्न केले गेले. पुसदचे रस्ते आजपर्यंत सुधारले गेले नाही. जो रस्ता बनविला तो पहिल्यापेक्षा लहान बनविला गेला. आजही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक रस्त्याची दुर्दशा जाऊन बघा, लाज वाटेल अशी परिस्थिती आहे.
नदीपात्रातील गाळ, कचरा, सफाई याकडे दुर्लक्ष केले. पाट बांधला नाही, नदीची सुधारणा केली नाही. घाट बांधण्याऐवजी घाणच घाण केली गेली. मुख्यमंत्री ते आमदार नातवापर्यंतच्या कार्यकाळात एखादी कंपनी, फॅक्टरी आणली नाही ज्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. उलट जे पुसद आणि पिंपळगाव येथे सूतगिरणी सुरू होती तीही बंद पडली. बंगल्यावर गेले तर तासन तास आमदार साहेब भेटत नाहीत, सतत मुंबईला राहतात. नगरपालिकेचा हाल बघा. पुसद शहरामध्ये साफसफाई दूर दूरपर्यंत दिसत नाही. रस्त्यावर, गल्लीतील खांबावर लाईट नाहीत. शाळा बंद पडत आहेत. शिक्षणाचा दर्जा कमी होत चालला आहे. ग्रामीण रुग्णालयात औषधी उपलब्ध नाही. रुग्णांचे हालच हाल होत आहेत. पिण्याचा प्रश्न आजही जशास तसा आहे. माळ पठारावर अजून पाणी पोहोचले नाही. नुसता गाजावाजा केला गेला. घराणेशाहीमुळे मिळाले व पूर्वजांच्या आशीर्वादामुळे विना मेहनत विना कार्य युवराज इंद्रनील नाईक आमदार फक्त नामदार राहिले. त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम जमले नाही व जमणारही नाही. चारशे पन्नास विद्यार्थी यांचे आलेले नर्सिंग कॉलेज याच लोकांनी सुरू होऊ दिले नाही. चारशे पन्नास विद्यार्थी वर्षाला तयार झाले असते, ही तर फार मोठी शोकांतिका आहे. रस्ते, नालीचे सर्व ठेके आमदार साहेब यांचे चेले चपाटे यांच्याकडेच राहतात. नवीन ठेकेदार यांना संधी मिळत नाही व मिळणारही नाही. यावेळी वेळ बदलाची आहे असा सूर दबक्या आवाजात बोलून दाखविला जात आहे. विद्यमान आमदार यांना यावेळी धक्का बसण्याची शक्यता आहे. इंद्रनील नाईक यांचे काही अपवाद आहेत. चाचा भतीजाच्या रस्सीखेचमध्ये आमदार इंद्रनील नाईक अजितदादा गटासोबत कट्टरवादी पक्षांसोबत जाऊन बसले. खोके सरकार सोबत जाणेच इंद्रनील नाईक यांना जड जाणार आहे. यावेळी पुसदमध्ये सत्ता परिवर्तन होणार असे नागरिकांकडून दबक्या आवाजात बोलून दाखविले जात आहे. R N N news Marathi, Pusad.